सकाळ सकाळ चोर घरात घुसत होता, मीच चोराला पकडलं. काय नाही, त्यांच्याकडे लॅशची चावी असते ना, नाईटवरनं सकाळी येतात तर हळूच दरवाजा उघडतात आम्हाला बॉक करण्यासाठी. पण आज मीच त्यांना पकडलं. आणि नंतर लेकाचा डबा बनवायला घेतला आणि लेकाला शाळेत सोडायला निघालो तर लेकाची फरमाईश आज होती की बाबा मला खांद्यावर उचलून ने. मग काय, आज त्याच्या फरमाईश पुरी करणं चालू होतं. आणि डब्यामध्ये ओरिओ बिस्किट पाहिजे होतं, ते पण दुकानात जाऊन घेतलं.
मग
घरी जाऊन गरम गरम चहा घेतला आणि नाश्त्याला आहे ना रात्रीचा मसाले भात होता, तोच घेतला गरम करून खायला. आणि आज शुक्रवार होता तर लिंबू मिरची आणायला चाललो होतं. आज माझ्यासोबत मम्मी पार्टनर नव्हती, तो ओमकार येणार होता. मग गेलो, लिंबू बिंबू घेतली आणि शुक्रवार आहे म्हटल्यावरती काळी पिशवी घरी येणार तर कंपल्सरीच आहे.
आहे.
मम्मी पप्पा शाळेतनं घेऊन आले होते ना, या पट्टाचा शॉट उलटाच झाला पोरगा. त्या पोराला लय ना मस्ती आहे, गाडीवर उभं राहायची आणि मम्मीच्या हातात सामान होतं त्यामुळे उलटं झालं. पण ते रडायचं सोडून मम्मीलाच ओरडत बसलं होतं, हिला काय अक्कल आहे का, हिला काय अक्कल आहे का.
सुंदर.
सुंदर असं मंगळसूत्र देवीला कुणीतरी वाहिलं होतं, मम्मी घरी घेऊन आली होती. आणि घरी जाऊन भुर्जी आमटी भात बनवले आणि पीठ संपलं होतं म्हणून आज ब्रेडच खायला घेतली भुर्जी बरोबर. आणि मम्मीने आणलेलं मंगळसूत्र नवऱ्याच्या हातातूनच घालून घेतलं. आणि शाळेमध्ये लेकाची गॅदरिंगची प्रॅक्टिस चालू आहे ना, तर लेक तोच डान्स आम्हाला घरी करून दाखवत होता. मग बाबाला बाय बाय केलं कामावर जाण्यासाठी आणि मी गेली दुकानामध्ये बेसन आणायला, कारण मला उद्या बनवायचा होता ढोकळा. मग घरी आले आणि म्हणलं ढोकळ्याबरोबर आंबट तिखट गोड अशी चटणी बनवावी, तर त्याचंच प्रिपरेशन चालू केलं होतं. ठेवली चटणी उकळायला आणि त्याच्यामध्ये डिगबाराचे चटपटे मसाले टाकले. आता बघू उद्या कसा बनतोय ढोकळा आणि कशी बनते माझी चटणी. चल तर भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.